मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव त्र्याहत्तर बावन्न एक्क्याऐंशी एकोणचाळीस.
शहाण्णव त्र्याहत्तर बावन्न एक्क्याऐंशी एकोणचाळीस. किती याची किंमत किती सांगितली फायनल?
फायनल दहा हजार.
फायनल दहा हजार आले.
गुरले पण लयच जाफरे या गावरान असले हो.
किंमत सांगायची.
सांगा निखिल त्यांना. किंमत पाच हजार.
हा, पासष्ट हजार. पहिला रो आहे का? बरं बरं. दाताला कशी आहे?
दाताला चार हजार.
चार दाते का?
दिली पाठच.
काय सांगितले जोडी किंमत? हा,
जोडी चाळीस.
चाळीस सांगितले. बरं, घरच्या म्हशी आहे का व्यापारी आपण? व्यापारी आहे.
व्यापारी.
बरं बरं बरं.
काय खोटं बोलायचं सांगा. अय, पुढे घ्या तिकडे पटकनात.
मोबाईल नंबर सांगा की.
हा, सत्याहत्तर चव्वेचाळीस ऐंशी त्रेचाळीस झिरो सहा त्रेचाळीस झिरो सहा.
मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर चव्वेचाळीस ऐंशी त्रेचाळीस झिरो सहा. पंढरपूर जाते रेडे द्या.
पंढरपूर जातो.
कुठल्या? सोलापूर, मंगळवेढा, पंढरपूर?
पंढरपूर. आम्ही पंढरपूर एक आडे पहिला स्टॉप आहे सावबामणी म्हणून गावात.
बरं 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 ओके. पंढरपूरचे असणारे प्रसिद्ध म्हशीवाले आकाश कोळी यांची असणाऱ्या दावणीची म्हैस दोन्ही डोळ्यांना गारशी असणारी विकायची आहे. जर कोणी हौशी गिरायक असेल तर आपण मालकांना विचारावा. आकाश कोळी खरं तर पंढरपूरमधले एक टॉपचं म्हशीमधलं नाव झालेलं आहे. आपण ही म्हैस बघू शकताय, दोन्ही डोळ्यांना गारशा. काय किंमत सांगितली?
पाच हजार.
पासष्ट हजार किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
नंबर सांग.
चौऱ्याण्णव वीस
झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास.
झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास. ओके.
कोणाची राहिली? चल इडे.
नमस्कार मालक, कुठली म्हैस आहे?
अकोले.
अकोले. बर, काय सांगितले किंमत?
हा, एक लाख एक लाख वीस हजार. बरं, दाताला कसे? चार दाते. पहिल्यावर आहे कसे? दुसऱ्यांदा आहे काय? बरं बरं बरं. किती दिवस टाइम आहे यायला? पंधरा दिवस घेते. बरं बरं. बघा, पंढरपूर जाती असणारी टॉपची म्हैस आहे. मग कास पण बघू शकताय. पंधरा दिवस वेळेला टाइम आहे आणि हे बघू शकताय कासत, म्हणजे कास पण भरपूर केलेली आहे. दुधाची म्हैस आहे, दुसऱ्यांदा आहे. आपण मालकाने किंमत एक लाख वीस हजार सांगितले. मालकाचा मोबाईल नंबर घेऊया. मोबाईल नंबर सांगा मालक.
चौऱ्याण्णव वीस झिरो नऊ झिरो नऊ.
चौऱ्याण्णव वीस झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास. ओके, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठलं हो?
कवठे मग.
कवठे महांकाळ. काय सांगितले किंमत म्हशीची?
किंमत सत्तर हजार.
सत्तर हजार. बर. अं, खाली काय रेडी आहे का काय?
रेड आहे.
रेड आहे काय? बर बर बर. अं, पहिल्याला का दुसऱ्याला आहे? दुसऱ्यांदा आहे. किती देईल दूध?
दूध एक आठ लिटर.
हा हा
कशाला अपमान करू नको. एकदा व्यापार करून बघ.
नाही, आपण नाही दादा, लय नुकसान होते.
होय, किती आहे?
एकदा व्यापार करून बघ.
दूध एक सात आठ पिळीत घे.
बर.
नाही, एकदा व्यापार करून बघ ह्यो, ऐक माझं.
चांगली म्हैस आहे, अत्यंत जातीवंत म्हैस आहे. कास पीस भरपूर केलेले आहे. अं, बघा, अं, दिसायला साधीच आहे, पंढरपुरीमध्ये नाही आहे. शिंगाला ही असे. मालकानं सत्तर हजार रुपये सांगितले. मोबाईल नंबर घेऊ. हो मालक, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट एक्क्याऐंशी एकोणसत्तर पंचावन्न.
शहाण्णव पासष्ट एक्क्याऐंशी एकोणसत्तर पंचावन्न. ओके.
तुझ्या हातावर त्याला हजार रुपये कमी दिली तू. तुझ्या हातावर त्याला हजार रुपये कमी दिली. तू काय गॅरंटी घेतोस त्याच्या तुझी लागली म्हणून ते. काय वा- दुधात विचारले का मी तुझी खूप म्हणजे पैसे घ्यायचे. गावाची गावाची ओळख काय करायची? तू मागायला पन्नास एकावन्न पंधरा मागायला पंपोला पुस्तक करायचं म्हटलं, जाऊ दे, नोट मारले जाऊ दे, चुकले काय?
हो मामा, किती सांगितले किंमत तिची?
तीन हजार भाडा आहेत ना, जा. लई शहाणा होऊ नकोस, तुम्ही ठेव ये. दिली म्हणून सांग, दिली म्हणून. ऐक माझं, ऐक.
होत नाही ती.